गव्हाच्या शेताला चाललंय, रानात पाणी रानात आलो होतो. कसं चाललंय गव्हाच्या शेताला पाणी. तर का मस्त की शेतात आलोय. शेतात कसं आहे हरभरा, आपल्याला भुगीला व्यवसायाला लागणारा हरभरा, हरभऱ्याची शेती. चला आता आपण समोरच्या कॅमेऱ्याने पाहू हरभरा. हो का, हरभरा, हरभऱ्याची शेती कशी, हरभऱ्याची शेती हे मस्तपैकी ज्वारीचं कणीस, हरभरा आणि ज्वारी. चला आता पुढं पावट्याच्या शेंगाची शेती. पावट्याची पावटा भुगीला ला आणि व्यवसायाला लागणारे पावट्याची शेती. कसे पावट्याची शेती, ज्वारीची कणसं कसे आहेत, गव्हाची शेती, या साईडला ज्वारीची शेती, गव्हाच्या ओंब्या बघ कसे आहे का, इकडे ज्वारीची कणसं. कशी आमच्या गावाकडची शेती, गव्हाच्या ओंब्या, ज्वारीची कणसं. भोगीतील भोगीला लागणारी, संक्रांतीला लागणारी. अजून आपण बघणारे बोराची झाडं, ऊस, गाजर हे सर्व आपल्या शेताकडं असतात, तर ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला जाऊ आपण पुढं. मित्रांनो भावाच्या घरी कसे पें पेंड्या बांधून ठेवल्यात का हरभऱ्याच्या शेतात नाही. पे आता आपण बघूया हरभरा. हरभऱ्याच्या शेतात नाही पेंड्या आणल्यात आणि पेंड्या बांधून असं शेतकऱ्याला असं करायला लागतं आणि ते विकायला लागतं. आपण किती रुपयाला गड्डी जाते हो?
वीस रुपये.
वीस रुपयाला का? बघा संक्रांत स्पेशल हरभरा हरभरा बांधायचं काम चाललंय. आप्पा जस जस बांधावायचं लोकांना, संक्रांतीला खाऊ द्या.
हम्म.
हां
लगा तुमचा पगार वाढवणार आमच्या इथं काय आहे शेतकऱ्यांना.
नाही राव. पण संक्रांतीला मान आहे बघा, म्हणजे शेतकऱ्यांनी पिकवलं तरच लोक किती पण पैसे असेल तरी काय उपयोग आहे. संक्रांतीला तुम्हाला हा वाण नाही मिळाल्यावर कसं व्हायचं? लोक काय बघा की आता पावट्याच्या शेंगा आप्पा चाळीस रुपये पावशेर होत्या आता येताना, आणि नको त्यावेळेस चाळीस रुपये किलो असतो, एकच दिवस असतो आहे का नाही?
हम्म. हम्म. होय. हम्म.
एवढा असा कायमस्वरूपी बाजार ठरवून पाहिजे का नाही?
काय?
म्हणजे कांद्याचं म्हणा, कांदा कसं कधी पहिले स सत्तर शंभर असतं, एकच भाव द्यावं, पन्नास रुपये कधी आहे ना, चाळीस रुपये कधी आहे ना, पण तो ठरवून द्यायला पाहिजे आहे का नाही? शे कडधान्यासारखं, बाजरी ज्वारीसारखं,
हम्म. व्यापाऱ्यांचं फिक्स असते, तुम्ही तिथं काहीच बोलू शकत नाही.
मग ही पण तसंच करायला पाहिजे ना.
तसं शेतकऱ्यांचं माल असला की आम्ही दहा रुपये म्हणलं तुम्ही म्हणा पाच रुपये.
हां नाही तेवढं होतं काय, पण ती ठरव नाही नाही सरकारनेच ठरवून दिलं पाहिजे ती.
हम्म. काय सरकार सरकार
शेतामध्ये बघा इकडं गव्हाची शेती आहे, इकडं स्वीटकॉर्न आहे, इकडं कांदा आहे. आपण समोरच्या काय म्हणून पाहू कांदा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवग्याच्या शेंगाला किती शेंगा आल्यात बघा. आलो आलो, शेवग्याच्या शेंगाला किती शेंगा आहेत आहे का? शेंगा शेंगा स्वीटकॉर्नमध्येच गाजर. आप्पा काय करताय आप्पा तुम्ही?
करतो.
पाला गोळा करताय तुम्ही? आणि कुठे गाजर?
आणि हे काय झाले का काय तिथे
काय राव
कुठे
खांदायला लागतोय बाई. काढा की राव दोन चार काढा की.
पाला नेऊन वर टाकायचं.
नाही नाही आधी दोन चार काढा, व्हिडिओ चालू आहे, नंतर बघू काय करायचे ते. व्यवसायामधला एक भाजी, भाजी म्हणायचं काय म्हणायचं आपल्याला?
बाज कसं म्हणतात गाजर.
हां नाही पण भाजीमध्येच मोठं ना थोडक्यात, भाजी तर टाकायचे ना, कालवणात टाकतो आपण म्हणले हो. हे भाजीमधला एक प्रकार गाजर. गाजर काय तर काय खादायला लागते बरं का. आईच्या कुठून निघतंय आपा हे?
बा पण वावसायला असं बारीक बारीकच गाजर बाद झाली, अशी कवळी कवळी. कुठून निघलं काय? काढा की काढा की.
चाललंय की काय इकडे काढ.
हे का कुदळीने अशी काढायला लागतात. आप्पा हे गावरान नाही गाजर का? कसली आहेत गाजरे?
सेंद्रिय.
सेंद्रिय गाजरे आहेत.
सेंद्रिय गाजर, सेंद्रिय.
सेंद्रिय गाजर, बरं बरं बरं.
सेंद्रिय नाही, सेंद्रिय गाजर.
सेंद्रिय गाजर आपल्याला झालं आता बहुतेक करून सगळं झालं. आता बोर बोरं सोडली तर बहुतेक सगळंच झालं आता. ऊस, गाजर, पावटा, अजून हरभरा. हरभरा पण आहे नाही का? हरभरा, सगळं भोगीचं साहित्य. कशी आहे गाजराची शेती? गाजराची शेती, वालीची शेती. आपण कुठे वाली शेंगा हो?
ठीक आहे. तेच तर.
वालीची शेती, वाली शेती बघा केवढी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तोड तोडून नेलेलं आहे ना, है ना आपण? हे का इथं पण आहे आपण शेंग.
सात महिने, आठ महिने झाले वालेला.
आठ महिने झाले का? हे का इथं पण वाले.
हम्म.
आता आता आपले वांगे पण घ्यायचेत काय? केलं का?
हां.
तर हे का मित्रांनो, किती घेतलं वालीची शेंगा बघा हे बघा.
हम्म.
आणि एक नंबर वाल हे बघा, वाल बघा कसा आहे गुंपची गुंप. आप तुम्हाला पण गावले ना आपण?
हम्म.
हां ना? तर झालं मग आता शे हे आता राहिले वांग आपलं, हे का नाही?
हम्म.
किती वाल झाली आपण? एक किलो झाली का?
मस्त एक किलोच्या पुढे झाली.
झाली का?
हो.
चला ओके, बस झालं, करा बंद.
ते दाबायचं का?
हा तीच दाबायचं.